लय मुका घ्यायला जायचं नाही. तर आता झाला कसा विषय सांगतो तुम्हाला. काय कोल्हापूरकडं परवा दिवशी घरला यालतो आणि हेमलेट बिमलेट घातले ते की मी हेमलेट घातले तर 50-60 स्पीड निवांत एका साईडनं हायवेने डिगी डिगी घालतो. पुढं काय म्हणलं नसणार हो, जायचंच सणक जरा 50-60 काय होतं या. आलो की मला वाटते वाखरं सोडलं आणि तिथं कधी टाली एक उभा गेलती. काय नाही त्याला इंडिकेटर फिंडिकेटर काय नसते, आता रिफ्लेक्टर का काय असते की ते पोस्टर तसलं काय नव्हतं. जरासं कमी ब्रेक जे मारला कार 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 घासत की नाही, जरासं कमी ना मुक्काच घेतला असता टॉलीचा. वय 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 शिनेमा झाला असता, तोंडाला आहे ते दोन दात पडला असता ते आईला. सगळी काय ट्रॉलीवाली काय अशी सारखी नसते, ट्रॅक्टरवाली 100त 90 जण कधी चांगली असतात, 10 जण बी चांगले असतात, फक्त त्यांचं लावायचं राहिलेलं असते. तेवढं बाबांनो ते रिफ्लेक्टर लावा, तुमच्यामुळे कोणाला अपघात यायला नको. आणि काय म्हणतात ते, तुम्ही बी चांगलं राहा आणि बाकीचे बी चांगलं राहतील. होय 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 होय, मी लय जण बघितल्यात की हो. मला वाटते की नाही असं 2-2 तासाने टाली थांबवत्यात, टायरी वाजून बघत्यात, हवा मोठी आहे, भरली आहे, गेली आहे, पंक्चर झाले, सगळं बघत्यात. आहेत अशी जातीवंत ट्रॅक्टर बिन आहेत. खरं एक एक जण बाटकी काय करतात माहिती आहे काय, नेत्यात तुंबडीत तसंच, मग कुठेतरी गेले उलटतोय ट्रॅक्टर तिच्या आई झाली. होय बाबा वाचलो गणित, तुम्ही बी गाडी चालवणार का नाही, ट्रॅक्टर बिक्टर असला का नाही लय मुका घ्यायला जायचं नाही, लांब गाडी चालवायची, निवांत आरामात जायचं. त्याला म्हणायचं तू जा, मी तू गेल्यावर जातो. होय होय, चला रामकृष्ण हरी, काळजी घ्या बघा.